मोठ्या प्रमाणात भव्य रॅलीच्या रूपात 12 तारखेला करतो आहोत. 12 तारखेला सकाळी 6:30 वाजता गोरक्षण मंदिरपासून आपली ही परशुराम जन्माची रॅली. ॲक्च्युली परशुराम जन्म हा आहे अक्षय तृतीया, ती 10 तारखेला आहे, पण त्याचा नंतरचा जो रविवार असतो तो आपण 12 तारीख असे हे पकडून आपण 12 तारखेला तो रॅलीच्या रूपाने आपण तो साजरा करत असतो. फार मोठ्या प्रमाणात बरेच लोक या रॅलीमध्ये जॉईन होत असतात आणि त्याचा आनंद घेत असतात. जागोजागी लोक घराच्या बाहेर येऊन याचं स्वागत करत असतात. या रॅलीमध्ये फक्त ब्राह्मणच नव्हे, म्हणजे आपण जर म्हटलं की हे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे आहे, ठीक आहे, पण याच्यामध्ये बाकी जातीचे लोक पण उत्स्फूर्तपणे सगळे सामील होतात. हे बघण्यासारखं असतं. याच्यामध्ये ही रॅली इतक्या प्रचंड प्रमाणात केली जाते आणि शेवटी याचं जे समापन आहे ते आमचं राजराजेश्वरी मंदिर जे आम्ही ठरवलेलं आहे तिथे याचं होणार आहे. तिथे आम्ही महाप्रसादाची व्यवस्था ठेवलेली आहे.
परशुराम.